की नियम बरेच नियम आहेत ते पाळले पाहिजेत वाहन चालकांनी वाहन चालकांचं आरोग्य जे आहे ते काल टीएमटी चे चालक तीस टक्के दृष्टीचे आढळले मी तुम्हाला सांगतो मी ह्यापेक्षा वेगळ्या मताचा आहे जसं वाहन चालकांनी नियमाचं पालन केलं पाहिजे तसं आमच्या आरटीओच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सुद्धा नियमाचं पालन केलं पाहिजे परदेशामध्ये हे अपघाताचं प्रमाण का कमी आहे याचं कारण असं आहे की थीक, ठिकठिकाणी रिफ्लेक्टर लावलेले आहे ठिकठिकाणी ॲरोज लावलेले थीक, आहेत ठिकठिकाणी ला, थीक, बोर्ड्स लावलेले आहेत जेणेकरून वाहन चालवत असताना वाहन चालकाला कुठे थांबायचं कुठे लेफ्टनी जायचं कुठे राईटनी जायचं कुठे यू टर्न घ्यायचं ह्याची व्यवस्थितपणे त्याला माहिती त्या रस्त्यावर मिळते एका स्पीडला गाडी वाहन चालक चालवत चालवत असल्या दुसरा पण येणारा समोर येणारा जो वाहन चालक आहे त्यालासुद्धा किती स्पीड आहे याची माहिती मिळते आणि त्यामुळे अपघातांचं प्रमाण परदेशामध्ये कमी होतं जर अशा पद्धतीनं आमच्या डिपार्टमेंटनी जर काही वाहतुकीचे निकष जे आहे ते त्यामध्ये काही बदल केले तर अपघातांची संख्या कमी होईल परंतु दोघांनी शिस्त पाळणं गरजेचं आहे आमच्या कर्मचारी अधिकाऱ्याने सुद्धा आणि त्याचबरोबर वाहन चालकाने सुद्धा पण आता सुरुवात आहे हळूहळू आपण करूया त्यावर काहीतरी मार्ग निघेल आणि मृत्यूंचं प्रमाण अपघातांचं प्रमाण कमी किंवा शून्यावर कसं येईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करतो